डोंबिवली स्टेशनबाहेर पालिकेची कारवाई सुरूच. नोंदणीकृत फेरीवाल्यांचे पुनर्वसन रखडले असून जोवर हक्काची जागा मिळत नाही तोवर आम्ही बसणारच अशी भूमिका स्पष्ट केली आहे. प्रशासन याची अंमलबजावणी कधी करेल याबाबत प्रश्न पडला असला तरी आम्ही स्टेशन बाहेर बसलेल्या फेरीवाल्यांवर कारवाई करत असतो असे ग प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त संजय कुमावत आणि फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी स्पष्ट केले. फुटपाथवर दुकानदारांनी केलेले अतिक्रमण फेरीवाला अतिक्रमण विभागातील पथकाने बुधवारी 11 तारखेला कारवाई करत रिकामे देखील केले होते. फेरीवाले कारवाई सुरू करत असताना आपले सामान घेऊन पळत देखील होते. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमरण उपोषण सुरू असतानाही फेरीवाल्यांवर कारवाई होत असल्याचे पाहून नागरिकांनी पालिकेचे कौतुक केले. तसेच नोंदणीकृत फेरीवाल्यांचे पुनर्वसन होणे आवश्यक आहे असेही नागरिकांचे म्हणणे होते.